नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आहे ना बिना अस्तरचा ब्लाऊज झटपट कसा शिवायचा हे बघणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे, मागचा भाग खालच्या साईडने मागचा भाग आहे ना अर्धा इंच मोजून तो कट करून घ्यायचा आहे आणि सरळ करायचा आहे. आणि आता आपण शोल्डरकडून गळा रुंदी टाकत आहोत, आपली मागची गळा रुंदी आणि शोल्डर आपल्या ब्लाऊजचा आहे त्यात अर्धा इंच मिळवून घ्यायचा आहे. तर आता आपला मागचा गळा कट करायचा आहे आपल्याला. आपण काय करायचं आहे, आपला जो मापाचा ब्लाऊज दिलेला आहे त्याची पाठ, कमर पाठ किती शिल्लक राहिलेली आहे खालच्या बाजूने गळ्याचे खाली ती किती आहे ती मोजून घ्यायची आहे आणि त्यात अर्धा मिळून आपण गळा रुंदी टाकत आहोत 2.75 इंच. आणि गळ्याचा चौकोन काढून घ्यायचा आहे मागच्या गळ्याचा. आणि आपण राऊंड शेपमध्ये गळा कट करणार आहोत पाठीमागचा, त्यामुळे राऊंड शेप देत आहोत. आणि छान पद्धतीने असा गोलाकार गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. अगदी आपण खडूच्या साहाय्याने काढलेला जो गळा आहे त्यावरतीच आपण कात्रीच्या साहाय्याने कट करायचा आहे. आणि बघा या असा गळा आपला कट तयार झालेला आहे, खूप छान आकार आलेला आहे. आणि आता आपण मागच्या भागाला आपण टक्स टाकणार आहोत. तर टक्ससाठी इथे टिप्स आहे माझी, आपण आपले जे शोल्डर आहे त्याचा हाफ करायचा आणि घडी करायची आहे जे मागच्या भागाची, आणि जे घडीवरतीच अर्धा इंच कमरेच्या साईडने घेऊन 3.5 इंचाचा तिरका टक्स आपण मारून घेत आहोत. अशी शोल्डरची घडी केल्याने ना आपले दोन्ही मागचे टक्स अगदी व्यवस्थित येतात, कमी जास्त होत नाही किंवा मागे पुढे सरकत नाही. कधी कधी काय होतं, एका बाजूने मागचा टक्स तिरका सरकला जातो. ह्या पद्धतीने जर घडी केली शोल्डरची आणि टक्स टाकले तर टक्स तिरके होत नाही, अगदी सरळ स्ट्रेट येतात. आणि अर्धा इंच कमरेच्या साईडने आणि गळ्यापासून खाली 3.5 इंचाचा असा तिरका आपण मागचा टक्स मारून घेत आहोत. साध्या ब्लाऊजला आपल्याला कमरपट्टी लावायची आहे बिना अस्तरच्या ब्लाऊजला, त्यामुळे आपण हा गळा काय उलटून घेतलेला नाही किंवा आता आपल्याला याला गोट लावावा लागेल. संपूर्ण व्हिडिओ बघा मैत्रिणींनो, खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी बिना अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा झटपट हे सांगितलेलं आहे. आता आपल्याला कमरेला पट्ट्या लावायच्या असतात, त्यामुळे आपण शिल्लक राहिलेल्या कपड्याच्या पट्ट्या करून घेत आहोत. या ब्लाऊजचं माप मोठं असल्यामुळे कपडा थोडासा कमी पडला, त्यामुळे मला जोड द्यावे लागले. खूपच खूप छोट्या छोट्या पट्ट्या निघल्या आहेत आणि आता मी त्या जोडून घेत आहेत. अगदी व्यवस्थित 1 ते 1.25 इंचाची पट्टी राहील या अंदाजाने पट्टी कापून त्या एकमेकांना जोडल्या आहेत. आणि आपल्या कमरेच्या भागाला खालच्या बाजूने पट्टी पुरते की नाही हे ब्लाऊजला लावून आपण बघायचं आहे. पट्टीला एका बाजूने पाव इंचाची मोठी दुमडून घ्यायची आहे आणि मोठी टीप टाकून घ्यायची आहे. पट्टी जर तिरकी असेल तर ती सरळ करून घ्यायची आहे. हे बघा, आपली 1 इंच ते 1.25 इंचाची पट्टी तयार झालेली आहे. आता आपण ही कमरेच्या भागाला जोडून घेत आहोत. आता जोडताना अगदी व्यवस्थित पाव इंचाची टीप येईन दाब अशी जोडून घ्यायची आहे. आणि मागच्या जिथे टक्स येतो तिथं आपण एक चुनी घ्यायची आहे छोटी, कारण की आपण ती पट्टी पलटवल्यानंतर मागचा भाग उभा राहू नये किंवा मागच्या भागामध्ये जो उचकल्यासारखा दिसतो गळ्याच्या तिथे तसा उचकत नाही. त्यामुळे आपण पट्टीला छोट्या छोट्या दोन टक्सच्या जागी चुन्या घेत आहोत आणि दोन्ही टक्स विरुद्ध दिशेने पट्टी जोडताना दोन्ही टक्सची टोकं विरुद्ध दिशेने आली पाहिजे अशी दोन्ही टक्स घ्यायचे आहेत. पट्टी जोडते वेळी ही काळजी घ्यायची आहे. आणि पट्टीवरती आपण आता दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि पट्टी दुमडून घ्यायची आहे मागच्या भागाची. आणि या पद्धतीने आपला मागचा भाग रेडी झालेला आहे. शोल्डर जोडल्याच्या नंतर आपण गोट लावत असतो. आता आपण आहे ना समोरचा भाग तयार करणार आहोत. त्याकरता कटोरी घ्यायची आहे आणि कटोरीची दोन्ही भाग असे समोरासमोर टोकं आले पाहिजे अशी ठेवायची आहे. आता आपल्याला कटोरीला टक्स टाकायचे आहे. तर कटोरीला टक्स टाकताना कटोरी फोल्ड करायची आणि 1.5 आणि 2.75 या पद्धतीने असा त्रिकोण करायचा आहे आणि टक्स टाकायचा आहे. डबल टिप देऊन घ्यायची आहे. अगदी झटपट आणि फास्ट खूप छान कटोरी तयार होती. आणि मागचा कटोरीचा जो टक्स मारलेला आहे आपण त्याला पुन्हा दुमडून डबल टिप देऊन घ्यायची आहे. आणि बघा किती छान कटोरी आपली तयार झाली आहे. याच पद्धतीने आपण दुसरीही कटोरी तयार करून घ्यायची आहे. 1.5 आणि 2.75चा टक्स ह्याही कटोरीला मारून घ्यायचा आहे आणि कटोरीचा टक्स दुमडून घ्यायचा आहे. बघा खूप छान कटोरी तयार होती आहे. दोन्ही कटोऱ्या बघा अगदी व्यवस्थित आलेल्या आहे. आता आपण साईड पार्ट ठेवून घ्यायचे आहेत कटोरीवरती आणि जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना.
कटोरी जोडताना टोकं अगदी व्यवस्थित आले पाहिजे आणि मिळून धरले तर तिरकी तारकी होऊ द्यायची नाही, म्हणजे अगदी तंतोतंत कटोरी आपल्या साईड पार्टला बसते, कमी जास्त होत नाही आणि कमी जास्त होत नाही यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग पण छान दिसते. बघा अगदी व्यवस्थित आणि तंतोतंत आपली कटोरी आलेली आहे. दोन्ही कटोरीचे साईड पार्ट आपले जोडून झालेले आहेत. या पद्धतीने असे समोरासमोर ठेवून घ्यायचे. आता आपल्याला योगपट्टी लावायची आहे. तर हुकलुकच्या बाजूने खालच्या बाजूने कटोरीला अर्धा इंच माप घेऊन तिरके टक्सपर्यंत खून करून खडूच्या साहाय्याने कट करायचा आहे मार्किंग करून आणि योगपट्टी जोडून घ्यायची आहे. योगपट्टी ही लावताना कटोरीचे जे आपण टक्स मारलेला आहे तो समोरील हुकलुकच्या बाजूने वळून घ्यायचा आहे तो टक्स. यामुळे कटोरी जास्त पसरल्या जात नाही आणि आपल्याला मापाला दिलेलं ब्लाऊज आहे त्या मापाच्याच एवढी कटोरी आपली तयार होते. आणि जी कटोरीला आपण शिलाई दिलेली आहे तीही आतल्याच बाजूने जोडून घ्यायची आहे योगपट्टी आपण लावत असताना आणि मध्ये दुमडून योगपट्टीचा पॉकेट तयार करून घ्यायचा आहे डबल टिप देऊन. ह्या पद्धतीने स्क्रीनवर दिसत आहे व्हिडिओमध्ये, तशी उलटवून घ्यायची आहे योगपट्टी. आणि तशी जर नसेल येत तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने योगपट्टी बिना पॉकेटची कशी ब्लाऊजला लावायची हेही सांगेल. आणि आता आपण दुसरीही कटोरीचा पार्ट तसाच करत आहोत, सेम पद्धतीने अर्धा इंच मोजून घ्यायचा आहे आणि तिरवी कटोरीपर्यंत रेघ मारून घेऊन तो भाग कट करून घ्यायचा आहे. आणि योगपट्टी आता आपण सेम अगोदर जोडली त्याच पद्धतीने आपण जोडायचे आहे. कटोरीचा जो टक्स मारलेला आहे तो हुकलुकच्याच पट्टीच्या बाजूने वळून घ्यायचा आहे आणि फिटिंगचाही जो भाग येतो जो आपण शिलाई दिलेली आहे तोही आतल्याच बाजूने घ्यायचा आहे, कारण की ना आतल्या बाजूने जर घेतला तर आपल्या ब्लाऊजच्या मापात जेवढी आपल्या मापाला दिलेल्या ब्लाऊजला जेवढी कटोरी असते तेवढीच कटोरी आपली ही सेम पद्धतीने तयार होते. हे बघा, या पद्धतीने आपले दोन्ही पार्ट कटोरीचे तयार झालेले आहेत. आता आपल्याला या पद्धतीने आणि आता आपल्याला त्याला हुकलुकची पट्टी जोडायची आहे. तर ह्याकरता आपण हुकलुकच्या पट्टीकरता काय करायचं आहे, 2-2 इंचाची रेख मारून पट्टी तयार करून कट करून घ्यायची आहे. 2 इंचाची घेतली ना अगदी व्यवस्थित बसते, जास्त मोठीही नाही आणि जास्त छोटीही नाही. जर कपडा उरलेला नसेल तर आपण जो गळा कापतो त्यातून जे कापड शिल्लक राहतं ना, तर ते अगदी व्यवस्थित आपल्याला हुकलूकची पट्टी लावायला उपयोगी पडतं. तर आपल्या समोरच्या भागाला पट्टी लावायला पट्टीची उंची पुरते का नाही हे लावून बघायचं आहे आणि पट्टी जोडायची आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा हुकची पट्टी लावायची आहे. तर हुकची पट्टी लावताना आपण उलटा भागाने लावायची आहे. पट्टी खालच्या बाजूने आली पाहिजे आणि ब्लाऊजचा भाग वरती आला पाहिजे. ह्या पद्धतीने आपण पट्टीला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि ती पलटून वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. अगदी हळूवार व्यवस्थित येईन अशी फिनिशिंगने तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती आपल्या व्हिडिओमध्ये खूप छान पद्धतीने पट्टी कशी लावायची हे दाखवलेलं आहे. आणि जी एक्स्ट्राची जी पट्टी उरते आपली वरच्या बाजूने ती कट करून घ्यायची आहे. बघा आता ह्याच पद्धतीने आपण आईची पण पट्टी लावून घेत आहोत. तर आईची पट्टी लावताना पट्टी खालच्या बाजूने आणि ब्लाऊजचा भाग हा वरच्या बाजूने सरळ या पद्धतीने ठेवायचा आहे आणि पट्टीला ब्लाऊजच्या साहाय्याने टीप मारून घ्यायची आहे सरळ. आणि पट्टी दोन अर्धा अर्धा इंचाची अशी 2 वेळा दुमडून घ्यायची आहे आणि सरळ टीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो, शेअर सबस्क्राईब देखील करा. आता आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे आणि बघा या पद्धतीने आपला समोरील भाग हा तयार झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवून घ्यायचं आहे आणि कोणता भाग जास्त झालेला आहे तो तिरकस कट करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही भाग अगदी व्यवस्थित बसतील, हुकलूक लावताना कमी जास्त होणार नाही असा ठेवून आणि जो जास्तचा भाग झालेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला शोल्डर जोडायचा आहे, पाठीमागचा भाग खाली ठेवायचा आणि वरचे जे दोन पार्ट तयार झालेले आहे आपले ते उलटे ठेवायचे आहे एकमेकांवर आणि शोल्डरला आपण टिप देऊन घेत आहोत. दोन्ही शोल्डर या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे ब्लाऊजचे. अगदी पाव ते अर्धा इंचाची टीप आपण शोल्डरसाठी मारत असतो, अशीच टीप द्यायची आहे. आणि आता आपल्याला स्लीव जोडायची आहे. त्या अगोदर काय करायचं, दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवून बघायचे, अगदी कोणता पार्ट कमी जास्त होतोय का, नाही तर मग बाहीची जोडही मागे पुढे होते आणि मग शोल्डरचा प्रॉब्लेम होतो किंवा ब्लाऊज पुढे मागे उतरला जातो. त्याकरता बाही जोडण्या अगोदर दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहे आणि फिटिंगची बाजू एक सरळच आली पाहिजे ह्या पद्धतीने अशी जो भाग जास्त होईल तो कट करून घ्यायचा आहे आणि आपली बाही लावायची आहे. आता बाही लावण्याच्या अगोदर ब्लाऊजला आपल्या मुंढ्याला लावून बघायचे आहे, पण समोरील भाग बाहीचा खोल जो भाग असतो तो समोरच्या बाजूने घ्यायचा असतो आणि मोठा वरती उथळ आलेला भाग तो मागच्या बाजूने घ्यायचा असतो. आता सेंटर काढून आपण पिन लावून घेतली आहे आणि आता आपण बाही जोडत आहोत. बाही जोडताना ही काळजी घ्यायची मैत्रिणींनो, म्हणजे जोडही मागे पुढे होत नाहीत आणि बाही आपली तिरकी होत नाहीत. आणि डबल टिप देऊन घ्यायची आहे बाहीला. आता बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपली बाही उंची ही आपण 1.5 इंचाने जास्त घेतलेली आहे. मग आपण बाही उंची मोजून घ्यायची, खून करून घ्यायची आणि राहिलेला जो कपडा आहे तो 5 नंबरची टिप देऊन फोल्ड करून ह्या पद्धतीने आपण बाही तयार करून घेतली आहे. दोन्ही बाह्यांना सेम प्रोसेस ह्याच पद्धतीने आपण दोन्ही बाह्या तयार करून घेत आहोत. आता आपल्याला गळ्यासाठी पट्ट्या काढायच्या आहेत. तर गळ्याच्या पट्ट्या ह्या नेहमी तिरक्या कपड्यामध्ये आल्या पाहिजे, उरेब कपड्यामध्ये, कारण की गळा आपला राऊंड शेपमध्ये आहे, मग गळ्याचा गोट व्यवस्थित येतो तिरक्या कपड्यांमध्ये. अशा या पद्धतीने आपण खडूच्या साहाय्याने रेघा मारून घ्यायच्या आहे. 1 ते 1.25 इंचाची पट्टी आपण इथे काढून घेऊन ती कट करून घ्यायच्या आहेत. पट्ट्या तिरक्याच कपड्यामध्ये आल्या पाहिजे. ह्या पद्धतीने आपण गळ्याच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या काय करायच्या, एकमेकांना विरुद्ध दिशेने टोकं येतील अशा जोडून घ्यायच्या आहेत आणि लांब पट्टी एकच तयार करायची आहे. आता आपण हे कपडा कमी असल्यामुळे छोटे छोटे तुकडे काढलेले होते. आता आपण त्या जोडून एकच लांब पट्टी तयार करत आहोत गळ्याच्या साठी ब्लाऊजला पूर्ण गळ्याचा गोट तिरक्या पट्ट्यांमध्ये जर लावला तर खूप छान अगदी व्यवस्थित गोल येतो, कुठेही चुनी वगैरे येत नाहीत. त्यामुळे आपण तिरक्याच पट्ट्या काढायच्या आहेत, सरळ पट्टी घ्यायची नाही. पट्टी तयार झाल्यावरती आपण ब्लाऊजला लावून बघायची आहे, आपल्या ब्लाऊजला पुरते का नाही आपल्या गळ्याला ब्लाऊज. आणि मग पाव इंचाच्या अंतराने अगदी व्यवस्थित गळ्याची पट्टी आपण लावून घ्यायची आहे संपूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला. आणि खालच्या बाजूने ब्लाऊज उलटा करायचा आणि गळ्याची पट्टी ही पाव इंचाचं अंतर ठेवून संपूर्ण जो एक्स्ट्राचा पट्टीचा भाग उरलेला असतो तो 5 नंबरची टिपने असा दुमडून घ्यायचा आहे. जसं आपण पाव इंचाची टीप देऊन गळ्याच्या ज्या पट्ट्या आपण दुमडतो त्याच पद्धतीने ही गोटची पट्टीसुद्धा दुमडायची आहे. अगदी माझी वेगळी पद्धत आहे गोट लावण्याची. एक व्हिडिओ यावरती मी करणार आहे, चॅनलवरती टाकणार आहे गोट कसा लावायचा. खूप सोपा आणि खूप छान गोट येतो या पद्धतीने जर पट्टी लावली तर. आणि एक्स्ट्राचा भाग आपण तो जो आहे तो कट करून घेत असतो. एक्स्ट्राचा कपडा कट झाल्यानंतर या पद्धतीने गोटला फोल्ड करायचा आहे खालच्या बाजूने आणि बरोबर त्या टीपवरती टीप येईन अशी गोट मारायला सुरुवात करायची आहे. अगदी हळूहळू गोट द्यायचा, कारण की व्यवस्थित आला पाहिजे आणि फुगीर पण आला पाहिजे गोट आपला. फुगीर जर आला नाही तर किंवा पकडताना जर चुकी झाली तर पीळ पडतो आणि व्यवस्थित दिसत नाही आपली ब्लाऊजची फिनिशिंग. अगदी व्यवस्थित गोट पकडून आपण टीप मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आणि खूप छान या पद्धतीने गोट तयार होतो. बघा मैत्रिणींनो, खूप व्यवस्थित आणि फुगीर असा आपला गोट तयार झालेला आहे. आता आपण फिटिंग करणार आहोत ब्लाऊजची. अगोदर काय करायचे, साईडने दोन्ही पार्ट मागचा पुढचा आणि स्लीव्ज अशी टीप मारून घ्यायची आहे, मोठी 5 नंबरची टीप, कारण की फिटिंग करायला मग आपल्याला सोपं जातं. दोन्ही बाजूने आपण ह्याच पद्धतीने टीप देऊन घेणार आहोत आणि नंतर आपण फिटिंग करणार आहोत. फिटिंग करताना आपल्याला जे मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्या ब्लाऊजची बाही म्हणजे दंडघेर, मुंडाघेर, छाती घेर आणि कमर मोजायचं आहे. आणि अगोदर एका बाजूने पूर्ण मोजून घ्यायचं आणि त्या त्याच पद्धतीने आपल्या नवीन जो आपण ब्लाऊज शिवलेला आहे त्यावरती खून करून एक एक पार्टवरती शेवटी कमर मोजायचं आहे आणि जितकं शिल्लक राहील त्याचे 4 भाग करून ते डिवाईड करून दोन्ही बाजूने अर्धे अर्धे करायचे आहे आणि आपण फिटिंगच्या टीप देऊन घ्यायचे आहे अगदी व्यवस्थित. आपल्या फिटिंगच्या टिपा देऊन शिल्लक राहिलेला टिपांच्या शेजारी जो कपडा असतो तो दोन्ही बाजूने असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यावरती अशी दाब टीप द्यायची आहे, जेणेकरून अगदी आपल्याला फिटिंग सरळ येते. या पद्धतीने जर आपण राहिलेला कपडा जर फोल्ड केला तर, आणि अगोदरच जर आपण सरळ बाजूने टीप घालून आणि मग उलट्या बाजूने फिटिंगच्या टिपा जर टाकल्या तर कधी कधी काय होतं, तिरक्या टिपा येऊन जातात. जसं की दंडघेर कमी असेल आणि मुंड जास्त असेल तर तिरकी टीप येऊन जाते. मग ते आपली फिटिंगची झाल्यानंतर जे कडेने जे माया शिल्लक राहते ब्लाऊजला ती व्यवस्थित दिसत नाही, तिरकं दिसतं. जर ह्या पद्धतीने आपण अगोदर टीप मारली आणि राहिलेला कपडा जर दुमडला त्यावरती दाब टीप दिली तर अगदी सरळ फिटिंग झाल्यानंतर ब्लाऊज उलटाही केला तरी छान दिसतो. या पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. आता आपली फिटिंग करून झालेली आहे ब्लाऊजला. आता आपण आय करायचे, तर आय करण्यासाठी आईच्या बाजूने अगदी समान अंतरावरती खडूच्या साहाय्याने खुणा करून घ्यायच्या आहे आणि छोटे छोटे मशीनची टीप अगदी कमी करायची आहे छोटी आणि त्रिकोण करून घे. त्रिकोण झाल्यानंतर आपण बघा या पद्धतीने आपला छानसा ब्लाऊज तयार झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.